भाजपाचे युवा नेते तथा माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी संतोष अण्णा बोंडलेवाड यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी केली मोठी गर्दी. आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुखेड येथील बाराळी नाका हॉटेल ओमसाई येथे संतोष अण्णा बोंडलेवाड यांच्या चाहत्याकडून केक कापून शाल व पुष्पगुच्छ देत दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. यात विविध पक्ष कार्यकर्ते, नेते, पत्रकार संघटना व सामाजिक व राजकीय, शासकीय व निमशासकीय अधिकारी आणि हितचिंतक मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा देऊन पुढील राजकीय कार्यात घवघवीत यश संपादन करो व त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशा प्रकारच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. पहा टीव्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
भाजपा युवा नेते तथा बा माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष अण्णा बोंडलेवाड यांचा आज पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ओमसाई प्लाझा इथं खूप मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा करण्यात आला आणि हजारो कार्यकर्ते येऊन संतोषदादा बोंडलेवाड यांना शुभेच्छा देण्यात आलेत. विविध पक्षाचे बी नेते, मित्रमंडळ त्यांना येऊन शुभेच्छा दिलेत आणि मी अदनान पाशा माझ्या वतीनं संतोष अण्णा बोंडलेवाड यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त मुखेड कंधार विधानसभेतील तळागाळातील गोरगरीब सर्व माझ्यावर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते, माझे नेते, माझे नगराध्यक्ष गंगाधरजी राठोड साहेब, या तालुक्याचे भाजपाचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, आमचे सभापती लक्ष्मण पाटील खेरकेकर, कुशालरावजी पाटील, बालाजी पाटील सभापती साहेब, आमचे सगळे सर्व मित्रमंडळी माझ्यावर प्रेम करणारे राजू घोडके साहेब असतील, राम गोकर साहेब असतील, लोहबंदे साहेब असतील, भाजपातील सर्व बूथ कमिटी असतील, सगळ्यांनी सगळ्यांनी माझ्यावर प्रेम करणारे यांनी माझ्याकडे आलेत, मला शुभेच्छा दिलेत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि ह्यापुढे बी तुमचं असंच प्रेम राहू द्या हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.